चल पोरी, आज करू मेथीची भाजी. मेथीच्या भाजीसाठी पहिले तर वाटण वाटून घ्यायचं. या पाटा खसा खसा धुवून वाटण मात्र कच्चच वाटायचं.
वाटणामध्ये आपण हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण, शेंगदाणे, मीठ घेतलेलं आहे.
वाटण घ्या आता दन दन वाटून.
पोरी, ही मेथीची भाजी बाळातणीसाठी खूपच फायदेशीर आहे.
बाळातनीला दूध येण्यासाठी मदत करते ही भाजी. खेड्यापाड्यामध्ये 2 दिवसानंतर ही भाजी देतात बाळातनीला, म्हणून ज्या घरात बाळाती नसेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. वाटण झालं वाटणं आता घ्या काढून. करा आता फोडणीची तयारी. गॅस चालू करायचा, गॅसवर ठेवायचं भगोनं, भगोन्यात टाकायचं तेल. तेल तपलं की लगेच पिकलेलं टमाटर टाकायचं. टमाट्याचा खिमा झाला की लगेच पाट्यावर वाटलेलं वाटण टाकून द्यायचं. आता टाका थोडीशी हळद आणि घ्या हलवून. मीठ वाटण वाटतानाच टाकलेलं आहे म्हणून आता टाकायचं नाही. मसाला परतला की लगेच मेथीची भाजी टाकून द्यायची. करा आता इकडून तिकडून. मेथीची भाजी कापून टाकायची गरज नाही, आखी टाकली तरी चालते. मेथीची भाजी नरम झाली की लगेच वाटणाचं पाणी टाकून द्यायचं. बघ पोरी, बाळातनीसाठी ही भाजी बनवत असेल तर रस्सा वाढवायचा. चुरून मुरून खाल्ल्याने दूध येण्यास मदत होते. बाळातनीच्या भाजीमध्ये जिऱ्याचं प्रमाण जास्त वाढवायचं. जिरं खाल्ल्याने बाळातनीला दूध येण्यास मदत होते.